राम राम शेतकरी भावांनो, तर आज आपण बघणार आहोत की डीपीवरचा फ्युज गेल्यानंतर टाकायचा कसा, कारण बऱ्याच ठिकाणी जे आहे लाईनमॅन येत नाहीत आठ आठ दिवस, त्यामुळं शेतकऱ्यांना खूप अडचणी येतात. तर आपण बघणार आहोत डीपीवरील फ्युज कसा टाकायचं. हे असं आपल्याला तार व्यवस्थित घ्यायचं आहे. हे इथं टाकले होते आपण, हे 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 जोडलेलं व्यवस्थित तार पकडीच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित हे असं दोन्ही याच्यात व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. टाकताना काळजी घ्यायची आहे.
हेच मी.
आणि हे आता मधला तार आपण टाकणार आहोत. तर सध्या फ्यूजची अशी परिस्थिती आहे बघा, तरी आपण जुगाड करून तिथं आपण फ्यूज टाकत आहोत. तर आपल्याला सहकार्य करत आहेत गणू नरवाडे.
नाही आप नाही वाटत.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज फ्यूज टाकलेला आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना फ्यूज टाकता येत नाही तो हा व्हिडिओ बघून तो ते प्रयत्न करू शकतात. बट डायरेक्टली तुम्ही असं टाकण्याचा प्रयत्न करू नका. जो अनुभवी शेतकरी आहे त्याला त्याचे सहकार्य घ्या. दुसरी गोष्ट, हँड ग्लोव्ज भेटतात, सहाशे रुपये किंमत असते त्याचे. अकरा हजार व्होल्टेज वॅटचा तो शॉ जे आहे सहन करू शकतो जरी आपला स्पर्श झाला तरी. तर ते आपल्याला हँड ग्लोव्ज घ्यायचे आहेत आणि पकड चांगली वापरायचे, जेणेकरून आपण फ्युज टाकताना कुठलाही धोका होणार नाही. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तुम्हाला जर माहिती आवडली तर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून असेच माहितीपर व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.